ते दोन हजार तेवीस पर्यंत अजून आले.
आपण आता गडाचा जो मुख्य महादरवाजा आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. काळाच्या ओघात इथं पडझड झालेली आहे. दुर्गवीर प्रतिष्ठाननं मोठं कार्य करून हा जो दरवाजा आहे तो मोकळा केलेला आहे. आणि आपण पाहू शकतो हा दरवाजा पूर्वीच्या काय असणारा खास करून जांभ्या दड दगडातील हे बांधकाम आहे. विशिष्ट रीतीने इथं दरवाजा होता, आता पडझड झालेली आहे. आणि पुढे आपण पाहिलं की इथं दरवाजे लावण्यासाठी वगैरे आतल्या बाजूने इथं खोबणे आहेत, इथं पहारेकरी आहे आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी व्यवस्था केली होती. आता वरच्या सगळ्या ज्या महादरवाजाच्या जी वरची आहे कमान वगैरे ती आता काळाच्या ओघात पडलेली आहेत. इथून पूर्वीच्या काळी हा गडावर येण्यासाठी मुख्य जो महादरवाजा म्हणतो तो या ठिकाणी होता. इथं आपण खालची ही बांधकाम बघू शकतोय, मोठे दगड आहेत. आणि आता गडावर येण्यासाठी आपण वरती गडावर मुख्य रस्ता गडावर पोहोचा म्हणजे मोठी गाडीसुद्धा घेऊन आपण गडावर पोहोचू शकतोय.
हर हर महा. आता आपण हनुमानच्या विहिरीत चाललोय. जनतेची हनुमान विहीर.
किती कमान आहेत? सात कमानी होत्या. किती होत्या?
सात सात
हे बा आपण कुठून आलो?
तिकडून.
इकडून आलो ना. हे इथं ही ही कमान आहे, दिसते का? या पायऱ्या आणि इथं हे पाणी.
हम्म.
ती तिथं कमान आहे. तिथल्या बाजूला पुढे गेलं की खूप सुंदररित्या ही त्या काळात कोरलेली विहीर आहे. हे जे जांभा खडक आहे आणि हा जांभा खडक खोदून ही विहीर तयार करण्यात आलेली आहे. सुंदररित्या अशा ह्या पायऱ्या तयार करण्यात आलेल्या आहेत आणि इथं आपण आत आले, इथून वरून आपण आत आलो आणि इथून आत आल्यानंतर हे आपण पाहू शकतो. या ठिकाणी उतरून आपण या पाण्यापर्यंत जाऊ शकतो. इथं पण कमान आहे वरती, विशिष्ट रचना खूप सुंदररित्या ही कोरलेली आहे. पण वरून बघू शकतोय एवढं खोदकाम या ठिकाणी केलेलं आहे. हे पाणीसुद्धा वर येता येते. ते इथून पुढं आपण गेलं की तिथं पण आत पाणी आहे, तिथं तिथं पण विहीर आहे. कोणती विहीर?
साखरवीर साखरवीर.
कोणतीच? हम्म
एवढं चांगलं संडास आहे की आमच्यापेक्षा.
होय,
चोर खिंडीत चाललोय,
कुठं चाललाय
चोर खिंडीत. या वा इथं
अर्ण? कुठं गेलाय? चोरखिंडीत. छान बांधले ना.
हम्म आज
बाहेर पडलो की रे आपण.
सगळं चांगलं आहे.
हा हा काय तटबंदी ना,
हम्म
जेवढी मोठी तटबंदी बांधले ना,
हम्म. ते सगळे मरले आता.
हे खास करून अर्णव, हे खास करून पाणी जाण्यासाठी व्यवस्था. आणि ह्या जंग्या दोन दोन बाजूनं या ठिकाणी आपणाला दिसू शकतात. आणि इकडं मला वाटतं हे पाणी बांधण्यासाठी, कारण का हे
झेंडा फडकतोय.
या परिसरातील लेणी व स्थापत्य पाहता गडाचा इतिहास राष्ट्रकूट काळापासून आहे. कोल्हापूर ते बेळगाव ते बदामी या तत्कालीन मार्गाजवळचा हा महत्त्वाचा दुर्ग. दुर्ग बांधणी व गडाचं महत्त्वाचं बांधकाम हे मात्र शिलाहारकालीन भोज राजाच्या काळातील. आग्र्याहून परतल्यानंतर सोळाशे सदुसष्ट ते अडुसष्टच्या सुमारास शिवरायांनी कोल्हापूर ते गोवा पट्ट्यातील अनेक दुर्ग ताब्यात घेतले. त्यात या सामानगडाचाही समावेश होता. शंभूराजांच्या काळात महाराष्ट्र औरंगजेबाच्या फौजाविरुद्ध सर्वत्र लढत होता. यावेळी हा गड मोगलांकडे गेला. पुन्हा मराठा सैन्याने जिंकला, पण शहाजादा बेदार भक्त याच्यासोबत झालेल्या लढाईत किल्लेदार साबाजी क्षीरसागर यांना गड सोडावा लागला. मोगलांकडून शहामीर हा किल्लेदार नेमल्याचा उल्लेख सापडतो. नंतर पुन्हा मराठ्यांनी गड जिंकून घेतला. मराठा गादीच्या विभागणीत हा गड करवीर छत्रपतींकडे होता. थेट अठराशे चव्वेचाळीसपर्यंत जेव्हा इंग्रजांनी कोल्हापूर परिसरात सर्व वर्चस्व प्रस्थापित केले तेव्हा सामानगडाने सर्वप्रथम बंड केले. मुंजाप्पा कदम हे गडाचे तेव्हाचे किल्लेदार होते. सुमारे दहा बारा तोफा व सर्व मिळून सुमारे सात आठशे माणसे गडावर होती. यांनी जिकरीने दोनदा प्रतिकार केला, पण शेवटी गड इंग्रजांकडे गेला. त्यांनी गडाची प्रचंड नासधूस केली. कोठारातील धान्य दोर दारुगोळा लुटला. आज हे गडावरील अवशेष, त्या भव्य विहिरी, कोठार आपण पाहायला हवं, स्वच्छ ठेवायला हवं, जतन करायला हवं.
किल्ला बुरुज.
येस.
काय पप्पा, नारळ. पप्पा, नारळ.
कुठं
दोन नारळ खालून बघूया.
हो रे, चल घे.
चला. ह्याच्यात
अंधार कोठडी काय
अंधार. पप्पा, तिकडून बी पायऱ्या आहेत. फोटो काढ.
केवढ्या खोल आहे नाही.
हम्म. त्या दगडी कुठं गेलं?